सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता अतिवृष्टी भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ती अखेर इथं जमा झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल लाईव्ह प्रूफ पाहणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल. गाईडलाईन्स इथे तुम्हाला ज्या क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. सर्वप्रथम तुम्हाला इथं दाखवलेल्याप्रमाणे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही भरपाईची रक्कम अधिक जमा झाली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, जे की तुम्हाला इथं सांगण्यात आलेले आहे. आपल्या खात्यामध्ये रक्कम का जमा होत नाही आहे हे जाणून घेण्यासाठी लाभार्थ्याने बँकेत चौकशी करावी किंवा दुसरा पर्याय बँक खाते तपासून घ्यावे. म्हणजे तुमच्या खात्यामध्ये जर याचे पैसे जर जमा जर झालेले नसेल, जी की अतिवृष्टीची भरपाईची रक्कम आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं जमा झालेली आहे. जर तुमच्या खात्यामध्ये जमा जर झालेली नसेल तर बँकमध्ये जाऊन तुम्ही चौकशी करा किंवा तुमचे बँक खाते तपासा. लाभार्थ्याने बँकमध्ये संपर्क साधावा आणि खाते सक्रिय करून घ्यावे. जर तुमचं बँक पासबुक इनॲक्टिव्ह असेल तर त्याला ॲक्टिव्ह करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होईल. त्याचप्रमाणे जे काही बँक सेंडिंग जर नसेल तर तुमच्या खात्याला जर आधार संलग्न नसेल तर लवकरात लवकर तुम्ही बँकमध्ये जाऊन तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक करून घ्या, जेणेकरून तुमचे जे काही पैसे आहेत ते थेट तुमच्या खात्यामध्ये इथे DBTच्या माध्यमातून जमा केले जातील. तर लाभार्थी त्याचप्रमाणे जे काही तुमच्या खात्यामध्ये जर अधिक पैसे जर जमा जर झालेले नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे डेटाबेसमध्ये कायदेशीर वारसाचा खाते क्रमांक अज्ञात असावा, जे की अंमलबजावणी करण्यास संस्थेने त्यांच्या खात्यामध्ये लगतच्या महिन्याचा कोणताही व्यवहार करू नये. त्याचप्रमाणे कोणत्या प्रकारचा व्यवहार जर केलेला नसेल तर तुमचे खातेसुद्धा इथं बंद पडलेले असेल. तर ज्या कोणा शेतकऱ्यांची इथं KYC आहे तर लाभार्थी अज्ञात नसल्यामुळे सदर खाते किरकोळ KYC कागदपत्रासह किंवा पालकाच्या कागदपत्रासह उघडले गेले होते. त्यामुळे अशा अज्ञात होणाऱ्या लाभार्थी व्यक्ती खाते सक्रिय करण्यासाठी KYCसाठी आवश्यक कागदपत्रे सादर करावी लागतील. तर त्यामध्ये जे की तुमच्या वडिलांच्या नावावर जर तुम्ही पहिलं खातं उघडलेलं असेल, दोन जर जॉईंट खातं जर असेल तर भरपूर जण यांची KYC केलेली नसते, त्यामुळे त्यांना डॉक्युमेंट्स इथं सादर करून तुम्ही तुमची KYC केल्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये इथं पैसे इथं पाठवले जाईल. लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी संलग्न असले तर लगेच तुम्ही चेक करून घ्या. तर अशा प्रकारे खात्यामध्ये लाभाची रक्कम जमा करण्यासाठी आधार क्रमांक जे की तुम्हाला जोडावे लागणार आहे. ज्या बँक पासबुकला तुमचं DBT link आहे तर अशांमध्ये तुमचे पैसे इथं पाठवले जातील. त्यानंतर आता ज्या शेतकऱ्यांची KYC बाकी राहिलेली आहेत तर अशा शेतकऱ्यांनी तुम्ही तुमची KYC इथून करून घ्यायची आहे.
तर KYC झाली की नाही स्टेटस पाहण्यासाठी या ऑप्शनवरती क्लिक करा, जे की लाल अक्षरामध्ये दिसत आहे. तर यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा आधार नंबर टाका, कॅप्चा टाका. त्यानंतर इथं OTPवरती क्लिक करून तुम्ही तुमची KYC इथं डन होऊन जाईल. त्यानंतर इथं युजर मॅन्युअलसुद्धा दिलेलं आहे. यावरती क्लिक करून तुम्ही कशा पद्धतीने तुमची KYC करायची आहे. तर आता जी काही भरपाईची रक्कम, जी काही अतिवृष्टीची भरपाईची रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 100% इथं जमा झालेली आहे. ती तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.